रामकृष्ण हरी माऊली. आज आपण निर्जला एकादशी व्रतकथा, पूजाविधी व त्याचे महात्म्य श्रवण करूयात. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी म्हणतात. वर्षातील सर्व एकादशीपैकी ही एकादशी सर्वात महत्त्वाची आहे. हे व्रत अन्न पाणी न घेता पाळले जाते, म्हणून या व्रताला निर्जला एकादशी म्हणतात. पौराणिक मान्यतेनुसार भीम म्हणजेच पाच पांडवापैकी एक यांनी त्यांच्या आयुष्यात फक्त एकच निर्जला एकादशी व्रत केली होती, म्हणून तिला भीमसेनी एकादशी असेही म्हणतात. निर्जला एकादशीच्या संदर्भात विष्णू पुराणात सांगितले आहे की जर तुम्ही वर्षभर एकच एकादशीचे व्रत करू शकाल नसेल तर निर्जला एकादशीचे व्रत केल्याने तुम्हाला सर्व एकादशीच्या उपवासाचे समान फळ मिळते. जो श्रद्धेने या पवित्र एकादशीचे पालन करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो. निर्जला एकादशीला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. आता आपण निर्जला एकादशी करण्याची पद्धत कशी आहे ती श्रवण करूयात. सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर पिवळी फुले, फळे, अक्षता, दुर्वा, चंदन घेऊन भगवान विष्णूची पूजा करावी. मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यानंतर निर्जला एकादशीची कथा वाचा आणि आरती करा. या दिवशी उपवास ठेवण्याचा नियम आहे, परंतु मनात काही शंका असल्यास किंवा व्रतासंबंधी इतर काही माहिती असल्यास जाणत्याचा सल्ला घ्यावा. द्वादशीच्या दिवशी शुद्धीकरण करून उपवास सोडायच्या वेळी मुहूर्ताच्या वेळी उपवास सोडावा. सर्वप्रथम भगवान विष्णूंना भोग अर्पण करावे. भोगात गोड काहीतरी नक्की असायला हवे. यानंतर प्रत्येकाला देवाचा प्रसाद वाटप करा. जास्तीत जास्त देणगी आणि दक्षिणा देऊन ब्राह्मण आणि गरजूंना प्रसाद द्यावा. उपवास सोडल्यानंतरच आपल्याला पाण्याचे सेवन करता येईल. आता आपण या एकादशीची व्रतकथा श्रवण करूयात. पौराणिक कथेनुसार जेव्हा महर्षी वेदव्यासांनी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थ देण्याकरता पांडवांना एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प करायला सांगितला, तेव्हा महाबली भीमाने विनंती केली की महर्षी, तुम्ही दर दिवशी एक दिवस उपवास ठेवण्याविषयी सांगितले आहे. मी तर एक दिवसासाठी सुद्धा अन्नाशिवाय जगू शकत नाही. माझ्या जो पोटात अग्नी आहे त्याला शांत ठेवण्यासाठी मला बऱ्याच वेळा खावं लागते. तर मी भुकेमुळे एकादशीसारखा पुण्या पुण्यापासून वंचित राहावे लागणार आहे. भीमाच्या या समस्येचे निदान करताना आणि त्याचे मनोबल वाढवताना महर्षी म्हणाले की, नाही कुंतीनंदन, धर्माचे हेच तर खास वैशिष्ट्य आहे की तो सर्वांना धारण करता येत नाही. सर्वांसाठी उपवासाचे काही नियम अगदी अगदी देखील प्रदान केले जातात. म्हणून तुम्ही ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षाच्या निर्जला एकादशीला उपवास करावा आणि वर्षभरात त्यामुळे तुम्हाला एक वर्षभरातील सर्व एकादशीचे फळ एकाच एकादशीतून मिळेल. निसंशयपणे आपण या जगात आनंद, कीर्ती प्राप्त करून मोक्ष मिळवाल. वेदव्यासाच्या आश्वासनानिमित्त या एकादशीला व्रत करण्यास भीमसेन यांनी मान्य केले. म्हणून वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी ही उत्कृष्ट निर्जला एकादशी लोकांमध्ये पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते की या दिवशी जो स्वतः निर्जल राहतो तो ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला शुद्ध पाण्याचे दान, भांडे दान करतो. आयुष्यात त्याला कधीच कसली कमतरता भासत नाही, नेहमी आनंदाने भरभराट होत असते. जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई.